नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डला वर्षभर ड्युटी मिळावी यासाठी सर्व लोकप्रतिनिधी जे आहेत ते आमदार असतील, खासदार असतील, हे प्रयत्न करत आहेत. परंतु एवढे लोक प्रयत्न करत असूनसुद्धा या ठिकाणी हा जो विषय आहे हा विषय मार्गी लागत नाही, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता या ठिकाणी बघा, या अगोदरसुद्धा आपण अशा प्रकारचे जे काही पत्र आहेत लोकप्रतिनिधीचे ते आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि आज एक नवीन पत्र आहे निलेश ज्ञानदेव लंके, लोकसभा सदस्य, अहमदनगर, अहिल्यानगर, दक्षिण महाराष्ट्र यांचं. यांनीसुद्धा या पत्रामध्ये अशा प्रकारची मागणी केलेली आहे की होमगार्डच्या ज्या काही समस्या आहेत किंवा मग त्यांचं नियमित वेतन किंवा नियमित ड्युटी असेल त्याबद्दल यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. लेटेस्ट पत्र आहे, यांनी यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पत्र लिहिलेलं आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. यामध्ये बघा विषय काय आहे तर महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड जवानांना तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या विविध मागण्यांना मंजुरी देऊन त्यांची अंमलबजावणी करणे याबाबत हे पत्र या ठिकाणी असणार आहे. डिटेल या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण बघू. महोदय, माझ्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण राज्यातील महाराष्ट्र होमगार्ड जवानांनी त्यांच्या विविध मागण्यासंदर्भात मला निवेदन सादर केले आहे. या सर्व मागण्यावर सकारात्मक निर्णय घेऊन तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड जवानांना जवान सध्या नियमित रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत. प्रत्यक्षात सध्या केवळ तीन चार महिनेच काम मिळत असून उर्वरित कालावधीत आर्थिक असुरक्षिततेला सामोरे जावे लागत आहे. याशिवाय सध्या केवळ तीन चार महिनेच काम मिळाल्याने व मानधनही नियमित वेळेवर न मिळाल्याने राज्यातील अनेक होमगार्ड जवानांची कौटुंबिक आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. अनेक कुटुंबे कर्जबाजारी झाली असून दैनंदिन जीवन जगणे देखील कठीण झाले आहे. यामुळे तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार आणि वेळेत मानधन मिळणे ही केवळ रोजगाराची नव्हे तर कुटुंबाच्या अस्तित्वाचीही गरज बनली आहे. या संदर्भात होमगार्ड जवानांनी वेळोवेळी विविध आंदोलन, मोर्चे काढत आणि शासकीय व प्रशासकीय पातळीवर निवेदने सादर करून सातत्याने पाठपुरवठा केला आहे. मात्र अद्यापही याबाबत ठोस तोडगा निघालेला नाही. ही बाब अत्यंत खेदजनक आहे. सध्या राज्यातील विविध क्षेत्रामध्ये विशेषतः सार्वजनिक ठिकाणे, खाजगी क्षेत्र, सरकारी कार्यालय, शैक्षणिक संस्था, गृहनिर्माण संस्था तसेच एस टी महामंडळासाठी सुरक्षा व्यवस्थेची गरज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महिला व विद्यार्थी यांच्या सुरक्षिततेच्या उद्देशाने देखील सुरक्षितता यंत्रणा सक्षम करणे काळाची गरज आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षात्मक उपाययोजना राबविताना होमगार्ड जवानांची नेमणूक केल्यास त्यांच्या रोजगाराची निश्चिती होईल.
व एकाच वेळी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नालाही प्रभावीपणे हाताळता येईल. या विषयासंदर्भात महाराष्ट्र उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने विविध आदेशांची नोंद घेऊन त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यक असून होमगार्ड जवानांच्या विविध संघटनांनी केलेल्या खालील मागण्या मान्य करणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी नेमक्या मागण्या काय आहेत ते आपण बघणार आहोत. तर पहिली मागणी यांनी काय केलेली आहे, तर राज्यातील सर्व होमगार्ड जवानांना तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार देण्यात यावा. होमगार्ड जवानांची दर तीन वर्षांनी होणारी पुनर्नोंदणी वाढवून पाच वर्षासाठी करण्यात यावी. त्यानंतर सध्या सुरू असलेली ऑनलाईन पद्धत अपुरी व त्रुटीपूर्ण आहे, यामध्ये आवश्यक सुधारणा करून प्रक्रिया सुलभ करावी. होमगार्ड जवानांचे मानधन पाच सहा महिने थकवून ठेवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी व मानधन नियमित वेळेत देण्याची काटेकोर व्यवस्था करण्यात यावी. सरकारी शाळा, गृहनिर्माण सोसायट्या, सार्वजनिक ठिकाणी व एस टी महामंडळाच्या रक्षणासाठी होमगार्डची नेमणूक करण्याचा विशेष कार्यक्रम राबवण्यात यावा आणि यासाठी आवश्यक शासन निर्णय त्वरित जारी करण्यात यावा. आता यामध्ये प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो की हे सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, जे स्वतः विधिमंडळात आहेत किंवा मग त्या ठिकाणी लोकसभेमध्ये सुद्धा आहेत, तर यांनी जर हा विषय जरा सिरियसपणे जर हाताळला तर या ठिकाणी होमगार्डचं जे ड्युटीचं आणि नियमित वेतनाचा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न मार्गी लागू शकतो. परंतु फक्त या ठिकाणी अशा प्रकारचे निवेदनं देऊन जास्त त्या ठिकाणी फायदा होईल असं मला वैयक्तिक वाटत नाही. या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलंच आहे, सर्व लोकप्रतिनिधींनी पत्र दिलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी त्या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी जाब विचारण्यात यावा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये की आम्ही या प्रकारचे पत्र दिलेले आहेत आणि या पत्रावर नेमकं गृहमंत्र्यांचं म्हणणं काय आहे किंवा मग ते याबाबत काही निर्णय घेतील का किंवा कधीपर्यंत घेतील, अशा प्रकारचा जो काही प्रश्नोत्तराचा जो तास असतो त्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये अशा प्रकारचे प्रश्न जर या लोकप्रतिनिधींनी डायरेक्ट जर त्या ठिकाणी विचारले तर होमगार्ड या ठिकाणी संभ्रमात राहणार नाहीत. त्यांना नेमका काय विषय आहे, नेमकं आपल्या आपले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर त्या ठिकाणी उत्तर मिळणार मिळणार आहे किंवा नाही याबद्दल ते कन्फ्यूज राहणार नाहीत आणि त्यांना जे क्लिअरिटी आहे ती त्या ठिकाणी माहीत पडेल. आता अशा प्रकारचे जे काही निवेदनं आहेत हे निवेदनं देणे आणि एकीकडे तो विषय थांबवून ठेवणे किंवा त्या विषयाची विषयाचा पाठपुरवठा न करणे असं जर करत राहिले तर अशा प्रकारचे निवेदनं येत राहतील, जात राहतील. परंतु जे काही होमगार्ड्स आहेत या होमगार्डच्या ज्या काही समस्या आहेत ते समस्या त्या ठिकाणी त्या समस्यांचं निवारण होणार नाही अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. त्यामुळे पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या लोकप्रतिनिधींना ही विनंती करतो की अशा प्रकारचे निवेदनं तुम्ही देत आहेत त्याबद्दल तुमचे आभार आहेत, परंतु डायरेक्ट अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही गृहमंत्र्यांना प्रश्नोत्तराच्या तासामध्ये जर विचारले तर यावर लवकरात लवकर क्लिअरिटी येईल किंवा मग त्या ठिकाणी होमगार्डला नियमित ड्युटी मिळणार की नाही मिळणार किंवा त्यांचे प्रश्न मार्गी लागणार की नाही लागणार याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही आणि ते शाश्वती त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे की होमगार्ड या विषयावर गृहमंत्र्यांनी जर या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुम्हाला अशा प्रकारचे जे काही खाजगी उपक्रम आहेत, जसं या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की एस टी महामंडळ असेल किंवा मग काही कंपनीज असतील त्या ठिकाणी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सरकारी शाळा असतील, गृहनिर्माण सोसायट्या असतील, सार्वजनिक ठिकाणी व एस टी महामंडळाच्या रक्षणासाठी होमगार्डची नेमणूक करण्याचा विशेष कार्यक्रम राबविण्यात यावा आणि यासाठी आवश्यक शासन निर्णय त्वरित जारी करण्यात यावा, असं जर स्वतः गृहमंत्र्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा निर्णय आम्ही जारी करत आहोत तर त्या ठिकाणी जे काही होमगार्ड्स आहेत त्यांच्यासाठी ती आनंदाची गोष्ट असू शकते आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये दूर होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना एक विनंती करतो आहे की अशा प्रकारचे पत्र तुम्ही देत राहा, परंतु त्या ठिकाणी डायरेक्ट प्रश्नोत्तराच्या तासामध्ये अशा प्रकारचे जे काही विषय आहेत ते विषय हाती घ्या, जेणेकरून होमगार्डला या ठिकाणी दिलासा मिळेल. शेवटचं यांनी काय सांगितलेलं आहे यामध्ये ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यामध्ये तर बघा, सरकारी शाळा, गृहनिर्माण सोसायट्या, सार्वजनिक ठिकाणी व एस टी महामंडळाच्या रक्षणासाठी होमगार्डची नेमणूक करण्याचा विशेष कार्यक्रम राबवण्यात यावा आणि यासाठी आवश्यक शासन निर्णय त्वरित जारी करण्यात यावा. त्यानंतर शेवटचा विषय आहे महाराष्ट्रातील होमगार्ड जवानांच्या विविध प्रलंबित मागण्याच्या संदर्भात प्राप्त निवेदन व आवश्यक कागदपत्रांची प्रत जोडत आहे, तरी आपण जातीने लक्ष घालून महाराष्ट्र राज्यातील सुमारे अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड जवानांच्या या सर्व रास्त मागण्यांचा संवेदनशीलपणे विचार करून त्यांना मंजुरी देण्याबाबत आणि न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात निर्णय घेऊन नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला द्यावेत ही नम्र विनंती. अशा प्रकारचं हे पत्र आहे निलेश ज्ञानदेव लंके साहेबांचं. कोरोना काळामध्ये खूप चांगलं यांनी काम केलेलं आहे आणि हे सुद्धा चांगलंच त्यांच्या हातून हे काम होऊ शकते. होमगार्ड जवानांना या ठिकाणी रोजगार आणि नियमित वेतन या ठिकाणी मिळू शकते. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीसमध्ये काही निर्णय होमगार्डच्या बाबतीमध्ये चांगले घेतले होते आणि त्यानंतर त्यांचं वेतनसुद्धा वाढलं होतं. परंतु आता सध्या जो प्रश्न आहे तो वर्षभर ड्युटी आणि नियमित वेतनाचा आहे. सातत्यानं आपल्या चॅनलवर आपण या विषयावर व्हिडिओ अपलोड करत आलेलो आहे, व्हिडिओ अपलोड करत राहू. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हे शेअर करा, जेणेकरून आपला जो काही आपले जे काही प्रश्न आहेत हे लोकप्रतिनिधीकडे किंवा मग सरकारी अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे हा विषय पोहोचेल. ओके, धन्यवाद, thank you.